नमस्कार मित्रांनो, मी अमोल लोखंडे. मित्रांनो, रेशन कार्ड संदर्भात तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असेल म्हणजेच समस्या असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. म्हणजे मित्रांनो, रेशन कार्डवरील तुम्हाला नाव डिलीट करायचं असेल म्हणजेच नाव कमी करायचं असेल किंवा नवीन नाव ॲड करायचं असेल किंवा कोणत्याही प्रकारची तुम्हाला रेशन कार्ड संदर्भात अडचण असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे रेशन कार्ड कसं दुरुस्त करू शकता, म्हणजे तुमचं नाव, जन्मतारीख, जे रेशन कार्डवरील चुका झालेल्या आहे ते कसं तुम्ही दुरुस्त करू शकता तेही घर बसल्या आपण ते पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्ही प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरला आल्यानंतर सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे मेरा राशन. मित्रांनो, हे गव्हर्नमेंट सरकारचं ॲप आहे. माझ्या मोबाईलमध्ये ओपन म्हणजे डाउनलोड केलेलं आहे. मी ओपन करतो आहे, तुम्ही डाउनलोड करून ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल. यामध्ये बेनिफिशियल युजर आणि डिपार्टमेंट युजर. तर बेनिफिशियल युजरवर क्लिक करून तुम्ही आधार नंबर टाकून कॅप्चर टाकून लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर OTP send successfully असं दाखवेल. तुम्हाला OTP आल्यानंतर OTP टाकून व्हेरीफाय करा. मला आता OTP आलेला आहे. मी OTP टाकून व्हेरीफाय करतो आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला OTP verify successfully असं दिसेल. तर ओके बटनावर क्लिक करून क्रिएट MPIN, create नाववर क्लिक करून तुम्ही इथं एक तुमचा पासवर्ड जनरेट करू शकता, म्हणजे MPIN 4 अंकी कोणताही करू शकता. मी करतोय आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. क्रिएट MPINवर क्लिक करा, तुमचा पिन जनरेट होईल. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन दिसेल. यामध्ये तुम्हाला जर रेशन कार्ड डाउनलोड करायचं असेल, म्हणजे डिजिटल स्वरूपात तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल रेशन कार्ड, तर इथे क्लिक करून तुम्ही रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. आपल्याला माहिती एडिट करायची आहे, म्हणजे रेशन कार्डवरील माहिती आपल्याला चेंजेस करायचं आहे, म्हणजे नावामध्ये जर काही अडचण असेल किंवा चुकलेलं असेल किंवा जन्मतारीख चुकलेली असेल किंवा आडनाव, प्रथम नाव किंवा वडिलांचं नाव चुकलेलं असेल, ते आपण कशा प्रकारे दुरुस्त करू शकतो हे आपण बघणार आहोत. तर मॅनेज फॅमिलीवर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण माहिती दिसेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसेल. यामध्ये तुम्हाला जर कोणतंही नाव कमी करायचं आहे तर त्या नावापुढे तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसेल. या डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही नाव डिलीट करू शकता. तुम्ही डिलीट ऑप्शनवर क्लिक करून are you sure want to detail इथं तुमचं नाव दिसेल. तर तुम्हाला डिलीट करायचं असेल तर येस याच्यावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर काही नावामध्ये चेंजेस वगैरे करायचं जर असेल तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला नावामध्ये चेंजेस करायचं आहे तर एडिट ऑप्शन दिलेलं आहे, एडिट ऑप्शनवर क्लिक करावे. ज्यामध्ये तुम्हाला चेंजेस करायचं आहे त्या नावाच्या पुढे ऑप्शन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर would you like update family members, yes बटनावर क्लिक करून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती दिसेल. इथं त्याचं नाव, त्याचं gender, date of birth, age, mother name, father name इथं सर्व दिसेल. जर तुम्हाला काय चेंजेस करायचं आहे, नावामध्ये चेंजेस करायचं असेल तर नाव चेंजेस करू शकता. जर तुम्हाला जन्मतारीख चेंज करायची असेल तर जन्मतारीख चेंज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथं फिल करून तुम्ही चेंज करू शकता. जर तुम्हाला नावामध्ये चेंज करायचं आहे तर नावाचं ऑप्शन इथं दिलेलं आहे, इथून तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर तुम्ही जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची जन्मतारीख जर चेंज करायची असेल जन्मतारीखवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमचं मदर नेम, इथं तुमचं आईचं नाव टाका. त्यानंतर आईचं नाव टाकल्यानंतर फादरचं नाव टाका, वडिलांचं नाव टाका. वडिलांचं नाव टाकल्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस म्हणजे तुम्ही विवाहित आहात का अविवाहित आहात हे टाका. इथं तुम्ही नॅशनॅलिटी सिलेक्ट करा आणि तुम्हाला जर मोबाईल नंबर जर देणं असेल मोबाईल नंबर पण देऊ शकता आणि ईमेल ID जर द्यायची असेल ईमेल IDसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर तुम्ही एक एक माहिती काळजीपूर्वक भरा आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. मी एक एक माहिती भरतो आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करतो. आता मी संपूर्ण माहिती टाकून नेक्स्ट बटनावर क्लिक केलेलं आहे. यानंतर तुम्हाला यामध्ये इथं वर काही टाकायचं नाही. इथं खाली तुमचा आधार नंबर टाकून नेक्स्ट बटनावर क्लिक करा. मी आधार नंबर टाकून नेक्स्ट बटनावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांनी विचारलेलं आहे ऑक्युपेशन, म्हणजे तुम्ही कोणता व्यवसाय करता तर ते सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं ॲन्युअल इन्कम काय आहे त्यामध्ये ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. याच्यामध्ये भरपूर सारं दिलेलं आहे. तुम्ही फार्मर असाल तर फार्मर, कुक असाल तर कुक, आणि तुमच्यामध्ये याच्यामध्ये जर काहीच ऑप्शन दिसत नसेल तर तुम्ही अदर ऑप्शनवर क्लिक करू शकता. आता मी ऑक्युपेशन सिलेक्ट करतो आणि इन्कम टाकतो. ऑक्युपेशन टाकून आणि ॲन्युअल इन्कम टाकून मी नेक्स्ट बटनावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ॲडिशनल डिटेल्स विचारलेलं आहे, म्हणजे कास्ट संदर्भात विचारलेलं आहे. इथं तुम्ही तुमचं कास्ट कोणतं आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यासोबत हेड ऑफ फॅमिलीसोबत तुमचं काय रिलेशन आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट इथं अपलोड करायचं आहे. आता मी इथं कास्ट सिलेक्ट केलेली आहे आणि कास्ट अपलोडसुद्धा केलेला आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करतो आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बँक डिटेल्स येईल. तुम्हाला जर बँक डिटेल्स जर टाकायची असेल तर तुम्ही बँक अकाउंट नंबर, बँक नाव, ब्रँच नाव आणि IFSC code टाकून नेक्स्ट बटनावर क्लिक करावं. आपल्याला फक्त नावामध्ये चेंजेस करायचं आहे, त्याच्यामुळे आपण बँक डिटेल्स टाकणार नाही आहे, त्यामुळे याला स्किप करा आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर मेंबर फिजिकल डिटेल्स येईल, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व झालेलं जर असेल त्याची तुम्ही माहिती देऊ शकता आणि तसं सर्टिफिकेट अप्लाय करू शकता. नेक्स्ट बटनावर क्लिक करू शकता. जर आपल्याला ही माहिती स्किप करायची आहे म्हणून याच्यावर स्किप करून नेक्स्ट बटनावर क्लिक करतो आहे. त्यानंतर क्रिटिकल इलनेसेस डिटेल्स म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आजारी आहेत का त्याची तुम्ही इथं डिटेल्स द्यायची असेल, त्याची तुम्ही इथं डिटेल्स द्यायची आहे. आपण याला स्किप करणार आहोत आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर इथे मेंबर अटॅच्ड इनक्लोजर डिटेल्समध्ये तुम्ही ॲड्रेस प्रूफ टाकू शकता. इथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे, यामध्ये एक सिलेक्ट करायचं आहे एक, आणि त्यानंतर डॉक्युमेंट इश्यू केव्हा झालेला आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर अपलोडमध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे. असं तुम्हाला 3 टाईम टाकायचं आहे, 1, 2 आणि 3, तीनही सेम टाकायचं आहे. आता मी अपलोड करतो आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करतो. आता मी सर्व डॉक्युमेंट अपलोड केले आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करतो आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर सर्वात खाली येऊन चेकबॉक्स क्लिअर करायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर OTP send successful होईल. OTP send केल्यानंतर तुम्हाला एक इथं तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल. OTP आल्यानंतर व्हेरीफाय करा. OTP टाकून व्हेरीफाय करा. मी OTP टाकून व्हेरीफाय केलेलं आहे. OTP verify successful असं दिसेल. त्यानंतर तुम्हाला your request has been successfully submitted म्हणजे तुमचं आता इथं पूर्ण पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक रिक्वेस्ट ID दिली जाईल, तिथे तुम्ही सेव्ह करून ठेवायचे आहे किंवा स्क्रीनशॉट मारून ठेवायचं आहे. याचं मित्रांनो तुम्हाला जर स्टेटस बघायचं आहे तर तुम्ही पूर्ण बॅक येऊन इथं हिस्ट्रीमध्ये चेक करू शकता. इथं हिस्ट्रीमध्ये तुम्ही चेक करू शकता. इथं तुम्हाला सध्या पेंडिंग नाव दिसत आहे, तर काही दिवसांनी तुम्ही चेक कराल तर तुम्हाला इथं व्हेरीफाय दिसेल. तर अशा प्रकारे व्हिडिओ होता मित्रांनो. आणि नवीन नाव ॲड कसं करायचं याच्यावर एक व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारे व्हिडिओ होता मित्रांनो. मित्रांना व्हिडिओ आवडला असेल मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.